शेतकऱ्याला दिवसा 8 घंटे सिंचन करणे सोपे व्हावे यासाठी कुसुम योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारकडून मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ही योजना राबवण्यात येत आहे. आता या योजनेअंतर्गत शेतकरी मित्रांनो अनेक जे काही अडथळे आहेत ते शेतकऱ्यांना निर्माण झालेले होते. अनेक अडथळ्यांचा सामना शेतकऱ्याला या योजनेमार्फत करावा लागत आहे. आता यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण जे काही मागे पाहिलं की वेंडर निवडीआधी ज्या शेतकऱ्यांचे सर्वे होत आहेत अशा शेतकऱ्यांचे जे काही वेंडर ऑप्शन हे गायब होत आहे. परंतु आता या वेंडर ऑप्शन बाबतच एक नवीन अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना महाराष्ट्र राज्याच्या सरकारतर्फे शेतकऱ्यासाठी राबवली जाणारी एक महत्त्वपूर्ण योजना. परंतु या योजनेमार्फत ज्या शेतकऱ्यांनी जे अर्ज केलेत या प्रत्येक शेतकऱ्याला या योजनेमध्ये अडथळ्यांचा सामना करावा लागलेला आहे. आता अशातच ज्या शेतकऱ्यांना वेंडर निवडीआधी सर्वेचे ऑप्शन आलेले होते, सर्वेसाठी मेसेज आलेले होते, अशा शेतकऱ्यांनी सर्वे केल्यानंतर त्यांचे जे काही वेंडर निवडीचे ऑप्शन होते हे गायब झालेले आहे. परंतु आता जे काही अपडेट आपल्याला मिळत आहे की काही काळामध्ये लवकरच बऱ्याच साऱ्या कंपन्या हे वेंडर लिस्टमध्ये येण्याची शक्यता आहे. 50हून अधिक कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होण्याची शक्यता आहे अशा प्रकारची माहिती मिळालेली आहे. परंतु मग आता शेतकऱ्याचा जो काही महत्त्वाचा प्रश्न आहे की अजूनही ज्या शेतकऱ्यांनी वेंडर निवडीआधी सर्वे केलेले आहेत अशा शेतकऱ्यांना वेंडर निवडीचे ऑप्शन पुन्हा इनेबल झालेले नाही. तर अशा शेतकऱ्यांना आता वेंडर निवड कशी होणार अशा शेतकऱ्यांची, याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर असे बरेच शेतकरी आहेत ज्यांनी ऑलरेडी सर्वे केलेला आहे. त्यांचा सर्वे मंजूर झाल्यानंतर काही शेतकऱ्याचा जो काय आहे हे वेंडर निवडीचे ऑप्शन इनेबल झालेले आहे. त्यांच्या पोर्टलवरती त्यांच्या स्टेटस चेक केल्यानंतर त्यांना तिथे वेंडर निवडीचे ऑप्शन सध्या दिसून येत आहे. परंतु जे काही शेतकरी आहेत अशा शेतकरी आहेत की त्यांना अजूनही ऑप्शन मिळालेले नाही. आता मग काही शेतकऱ्यांना वेंडर निवडीचे ऑप्शन आले व काही शेतकऱ्यांना आले नाही, हे कशामुळे? तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये जो काही मुद्दा आहे हा मुद्दा म्हणजेच जो तुम्ही सर्वे केला, सर्वे करताना आता ज्या शेतकऱ्यांनी जो कंपनी रेफरन्स होता, आता काही शेतकऱ्यांनी तिथे कंपनी रेफरन्समध्ये डायरेक्ट नो केलेले आहे, ज्या शेतकऱ्यांनी नो केलेले आहे त्यांना शक्यतो जो काही वेंडरचे ऑप्शन हे इनेबल झालेले आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी कंपनी रेफरन्समध्ये कोणत्या तरी कंपनीचे नाव टाकलेले आहे की GK असेल, शक्ती असेल, इकोझेन असेल, अशा प्रकारच्या अनेक कंपन्या होत्या. या कंपन्यांपैकी कोणते जर नाव तुम्ही टाकलेले असेल त्यामुळे देखील तुमचे वेंडरचे ऑप्शन इनेबल झालेले नाही. परंतु जेव्हा कंपन्या येतील तेव्हा तुम्हाला ॲटो सिलेक्शनने तुम्ही जी कंपनी रेफर केलेली आहे ती कंपनी तुम्हाला मिळणार आहे, अशा प्रकारची काही माहिती आता समोर येत आहे. परंतु आता ज्या शेतकऱ्यांनी रेफरन्स दिलेला नसेल अशा शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन पुन्हा इनेबल झालेले आहे. आता जी काही माहिती आपल्यासमोर येत आहे की लवकरच काही काळामध्ये काही दिवसामध्ये वेंडर लिस्टमध्ये 50हून अधिक कंपन्या ॲड होणार आहेत. तर यामार्फत यासाठी यांना वेंडर ऑप्शन पुन्हा आलेले आहेत, तिथून तुम्ही त्या ऑप्शनमधून कंपनी निवड करू शकता. परंतु ज्यांना ऑप्शन परत आलेले नाही अशा शेतकऱ्यांची तरी ऑटो सिलेक्शननेच निवड होण्याची शक्यता आहे. आता याबाबत तथ्याची माहिती आपण तपासत आहोत. आता कंपन्या कधी येणार हा जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे याच्यावरती आपल्याला सारखं विचारलं जात आहे. एक्झॅक्ट टायमिंग शेतकरी मित्रांनो आपल्याला कुणाकुणाही कळत नाही आहे, परंतु जी काही माहिती आपल्या हाती लागलेली माहिती मिळालेली आहे की आता वेंडर लिस्टमध्ये 50हून अधिक कंपन्या या ॲड होणार आहेत. यामध्ये सर्वच्या सर्व कंपन्या ॲड होणार आहेत, म्हणून आता सर्व शेतकऱ्यांना कंपनी निवडता येणार आहे अशा प्रकारची माहिती मिळालेली आहे. येत्या काही दिवसात लवकरच थोड्या काळामध्ये ही या कंपन्या ॲड होणार आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना तरी वेंडरचे ऑप्शन इनेबल आहे अशा शेतकऱ्यांनी चांगल्या कंपनीची लवकरात लवकर निवड कंपन्या आल्यानंतर करून घ्यावी. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच नवीन एका माहितीच्या व्हिडिओत. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.